नमस्कार, मी seema Patil, Sugran Seema या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. मंडळी, आज आपण करणार आहोत तव्यावरचं अंडयाचं सुकं. अंड लहानांपासून थोरांपर्यंत सगळ्यांना आवडतं, म्हणूनच बहुतेक घरी ब्रेकफास्टला अंड्याच्या रेसिपीज होतात, कारण अंड पौष्टिक आहे, ते पटकन होतं आणि अंड चवदारही लागतं. अंड्याच्या सगळ्या रेसिपीज चवदार आहेत. आज आपण अशीच एक मस्त रेसिपी करणार आहोत. सुरुवात करूया तव्यावरचं अंडयाचं सुकं. अंडयाचं सुकं करण्यासाठी मी ही 4 अंडी घेतली आहेत. ही मी बॉईल करून आणलेली आहेत. हिंग, हे लाल तिखट आहे, मीठ आणि हे मी 2 कांदे आणि 2 टोमॅटो मध्यम आकाराचे शॅलो फ्राय करून घेतलेले आहेत आणि मग नंतर ते वाटून इथे आणलेले आहेत. हे टोमॅटो जरा मोठे मोठे तुकडे करून आणलेले आहेत. हा घरगुती मसाला आहे, माझघरचा आपला, तो मसाला वापरणार आहे मी. आणि हे सुकं खोबऱ्याचं किस आहे, तो मी छान खरपूस भाजून आणलेला आहे. हा 2 चमचे आहे साधारण. 1 चमचा आपण हे आलं आणखीन लसणाची पेस्ट वापरणार आहे, लिंबू वापरणार आहोत, तेल, गरम मसाला, धणा पावडर, हळद आणि ही थोडी कोथिंबीर आहे ती वापरणार आहोत. सुरुवात करूया. रेसिपी सुरुवात करण्याच्या अगोदर आपण हे जे अंडे घेतले आहेत, उकडून घेतले आहेत, म्हणजे बॉईल करून घेतले, त्याचे मी 2-2 तुकडे करते. असे तुकडे करून आपण ठेवूया आणि मग रेसिपी करायला सुरुवात करूया. आता आपण गॅस चालू करूया, रेसिपी करायला सुरुवात करूया. अंड करायला सुरुवात करूया, म्हणजे तव्यावरचं सुकं अंड करायला सुरुवात करूया. त्यासाठी मी गॅस चालू केला आहे आणि तवा ठेवलेला आहे. तवा तापला की आपण तेल घालणार आहोत. साधारण 2 चमचे आपण तेल टाकूया, मोठे 2 चमचे. आणि त्याच्यामध्ये हिंग घालते आधी मी, अर्धा चमचा हळद टाकूया आणि हे आलं लसूणची पेस्ट आहे ती टाकूया. लसूणचा जरा वास मोडला की आपण जे वाटण वाटून आणलेलं आहे ना, म्हणजे 2 कांदे आणि 2 टोमॅटो मी हे शॅलो फ्राय करून ते वाटून आणलेले आहेत, ते वाटण घालूया आपण. मसाला कितपत पाहिजे तुम्हाला त्याप्रमाणे तुम्ही कांदा आणि टोमॅटोचं प्रमाण वाढवायचं आहे. जास्त हवं असेल तर जास्त घालायचं. मी 4 अंडी आणली आहे, त्यासाठी मी हा मला मसाला सफिशियंट आहे. आता छान असा मिक्स करून घ्यायचं आणि 2 मिनटं मी आता जरा झाकून ठेवते, एक वाफ काढते. 2 मिनिटांनी वाफ आल्यानंतर आपण पुढची प्रोसिजर करणार आहोत. 2-3 मिनटं झाले, झाकण काढून बघूया आपण.
आपण कांदा आणि टोमॅटो दोन्हीही शॅलो फ्राय केले, म्हणजे आधी आपण ते छान भाजून घेतलेले आहे. आता आपण त्याच्यामध्ये मसाले घालूया, सुके मसाले. लाल तिखट घालते साधारण 1 चमचा, धणा पावडर 1 चमचा, हा घरगुती मसाला आहे माझघरचा, तो साधारण मी 1.5 चमचा टाकते आहे. मसाले तुम्ही तुमच्या आवडीनुसार आणि ह्याच्याप्रमाणे घाला, कारण तुम्हाला कसं आवडतं त्याप्रमाणे. तिखट आवडत असेल तर जास्त घाला, नसेल तर मग कमी घाला. मीठ घालूया अर्धा चमचा, तर छान ढवळून घेऊया आपण. आणि आता हा मसाला शिजण्यासाठी ना आपण जे वाटण घेतलेलं आहे त्याच्यामध्ये मी थोडंसं पाणी घातलं आहे आणि ते पाणी आपण घालूया, थोडंसं थोडंसं घालायचं. आणि आता परत आपण छान ढवळून एक 2-3 मिनटं परत झाकून ठेवणार आहोत, म्हणजे आपले कोरडे मसाले पण छान शिजतील. आता आपण हे सगळं झाकून ठेवूया. 3-4 मिनटं झाली आहेत, आपण झाकण काढून पाहूया. आता आपण जे टोमॅटोचे तुकडे टाकलेले केले होते ते टाकूया आपण. ते मुद्दाम मोठे मोठे केले, मी वाटणामध्ये टोमॅटो घेतले, पण मी आणखीन पण एक टोमॅटो घेऊन त्याचे मोठे तुकडे केलेत. असे दाताखाली असे टोमॅटो आले आपल्याला की छान लागतात, म्हणून मी मुद्दामून टाकलेले आहेत. आणि आता ह्या स्टेजला आपण जे सुकं खोबऱ्याचा किस मी हा खरपूस भाजून घेतलेला आहे तो आपण टाकणार आहोत. हा मसाला एकदम छान टेस्टी होतो, असा तिखट आणि खूप टेस्टी होतो. आपण त्याच्यामध्ये सगळं टाकलेलं आहे. सुक्या खोबऱ्यामुळे त्याला एकदम खूप छान टेस्ट येते. आता आपण काय करायचं, थोडं पाणी टाकूया. हे सगळं जरा आपण हे केलेलं मिश्रण आहे ते छान शिजून येईल. आणि थोडं पाणी टाकूया आणि मिक्स करून आपण जरा आणखीन एक 3-4 मिनटं आपण झाकून ठेवणार आहोत. असं थोडा थोडा वाफ घेत घेत आपण हे मसाला अगदी छान शिजवून घेणार आहोत. गॅस मी स्लो ठेवलेला आहे आणि आता आपण त्याच्यावरती पुन्हा झाकण ठेवून मसाला आणखीन 3-4 मिनटं शिजवून घेणार आहोत. झाकण ठेवून 4-5 मिनटं झालेली आहेत, झाकण काढूया आता. आणि झाकण ठेवूनसुद्धा मी अधूनमधून ढवळत होते, कारण आपण पाणी कमी टाकले तर आपला मसाला खाली करपेल, म्हणून मी झाकण काढून अधूनमधून मी ढवळलं. आपला असा घट्ट मसाला करायचा आहे आपल्याला. मसाला आपल्याला जवळजवळ शिजलेला आहे. आता काय करायचं, आपण जी ही अंडी कापून घेतलेली आहे ती आपण टाकूया आता.
आणि गॅस मीडियम करूया. आणि एक मी लिंब घेतले अर्ध, ते लिंब पिळूया आपण याच्यावरती. तिखट आंबट असा घट्ट अंड्याचा रस्सा, रस्सा म्हणजे सुकं, खूप छान लागतो. आता पुन्हा आपण एक 3-4 मिनटं झाकून ठेवणार आहोत, शिजून द्यायची. मध्यम आचेवरती आपण शिजवून घेणार आहोत. 3-4 मिनटं झालेली आहेत, झाकण काढून पाहूया. अंड्याचं सुकं आपलं तयार आहे. रंग वगैरे किती सुंदर दिसतोय, छान एकदम मस्त. आता काय आपण ही अंडी एकदा उलटूया आणि सर्व करूया. आता अंड्याचं सुकं आपलं झालेलं आहे, मसाला वगैरे छान शिजलेला आहे, एकदम खरपूस शिजलेला आहे. अंड्याचं सुकं तयार आहे. गॅस घालवते आहे आणि वरून थोडीशी आपण आता कोथिंबीर घालूया सुक्याला आणि 2 मिनिटांनी आपण हे सर्व करणार आहोत. तव्यावरचं अंड्याचं सुकं आपलं तयार आहे, सर्व करूया आपण. वरून थोडी कोथिंबीर घालूया आपण. तव्यावरच्या अंड्याच्या सुकाची आपली ही रेसिपी तयार आहे, सोपी आणि चवदार. कोणीही बॅचलर किंवा स्टुडंट्स ही रेसिपी इझिली करू शकतात. रेसिपी जर आवडली असेल तर शेअर अँड लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या शनिवारी, तोपर्यंत नमस्कार.